श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न. येवला तालुक्यातील भाटगाव येथे झालेल्या अवकाळी पावसामुळे अण्णासाहेब लक्ष्मण मिटके यांच्या घराची भिंत कोसळून मोठे नुकसान झाले. या दुर्घटनेत सुदैवाने जीवितहानी झाली नाही, परंतु घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने मिटके कुटुंब बेघर झाले आहे. घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेऊन मदतकार्य सुरू केले. मात्र सध्या या कुटुंबाकडे राहण्यासाठी सुरक्षित जागा उरलेली नाही. त्यामुळे सरकारकडून व येवला तालुक्यातील प्रशासनाकडून तात्काळ पंचनामा करून मदतीची मागणी करण्यात आली आहे. तर दुसरीकडे रायते चिचोंडी खुर्द रस्त्यावरील अगस्ती नदीजवळील पूल वाहून गेल्याने अक्षरशः वाहत्या पाण्यातून नागरिकांना ये जा करण्याची वेळ आल्याने पूल बांधून द्यावा अशी मागणी नागरिक करताना दिसत आहे.